छत्रपती शिवाजी महाराजांचा हा निश्चय होता. जगाच्या इतिहासात सगळ्यात अल्प काळात घडलेली क्रांती आहे. 750 वर्षाचं पारतंत्र्य महाराजांनी फक्त 35 वर्षात हटवलंय. फक्त का? कसं शक्य झालं? 12 वर्षाचे होते शिवबाराजे. शहाजीराजे मासाहेब जिजाऊंनी निर्णय घेतला. थोरले पुत्र संभाजीराजे शहाजीराजांबरोबर कर्नाटकात राहतील, ते कर्नाटकात राज्य विस्तार करतील. धाकटे पुत्र शिवबाराजे मासाहेब जिजाऊंच्या सोबत महाराष्ट्रात येतील, ते महाराष्ट्रात राज्य विस्तार करतील. 12 वर्षाचे शिवबाराजे मासाहेब जिजाऊंच्या सोबत पुण्याकडे यायला निघाले. त्यावेळी आपल्या या 12 वर्षाच्या पुत्राला एका पित्यानं काय द्यावं? शहाजीराजाने आपल्या पुत्राला काय द्यावं? आमचा मुलगा कुठे निघाला, आम्ही काय देतो? डबा, वेळेवर खा. आणखी काळजी असेल तर सांगतो नीट जा, नीट ये. फारच काळजी असेल तर आई म्हणते बसमध्ये बसताना मधल्याच सीटवर बस. बाळ म्हणतं का नाही, पुढनं कुणी ठोकलं तरी तू सुरक्षित, मागणं कुणी धडकलं तरी तू सुरक्षित, बाळा तू जगला पाहिजे.